पोलिसांनी गुन्हेगारांबरोबर सेशन न करता त्याची गाडवावरून धिंडा काढावी प्रवक्ते संतोष पाटील दलित महासंघाचे अध्यक्ष कैलासवासी उत्तमदादा मोहिते यांच्या शोकसभेमध्ये अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या यामध्ये प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की मुंबई नंतर सांगलीमध्ये गुन्हेगारी क्षेत्र वाढलाय याचं एकमेव कारण आहे पोलीस एखाद्या गुन्ह्यामध्ये गुन्हेगार सापडला की पोलीस त्याच्या बरोबर फोटो सेशन करून आपलं स्वतःच नाव मोठं करतात याला गुन्हेगारी कमी होत नाही तर उलट वाढतेच जो गुन्हेगार मर्डर केस मध्ये असतो तो त्याचा गंभीर गुन्हा बघून त्या गुन्हेगाराला पोलिसांनी दयामाया न दाखवता त्याच्या भागातून गाडवावरती बसवून ढेंडा काढून त्याची दहशत त्या भागातून संपवणे हाच गुन्हेगारी क्षेत्राला वचक बसवणारा पर्याय आहे परंतु हे न करता त्या गुन्हेगाराबरोबर आपलं नाव कसं मोठं होईल हे पोलीस सध्या बघत आहे परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे तर कैलासवासी उत्तमदादा मोहिते यांना ज्या गुन्हेगारानं मारले त्या गुन्हेगारांना त्यांच्या भागातून गाडवावर बसवून ढंडा काढावी असं प्रवक्ते संतोष पाटील यांनी सांगितलंय यावेळेला दलित महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मचिंद्र सक्टे अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे सुरेश दुधगावकर माजी नगरसेवक जगन्नाथ दादा ठोकळे बहुजन क्रांती दलाचे राम कांबळे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे युवा हिंदुस्थान प्रति शिवप्रतिष्ठान अध्यक्ष नितीन चौगुले वारदी हक्क समितीचे अध्यक्ष सुधाकर वायदंडे किरण कांबळे प्रशांत सदामते यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या यावेळेला संदीपदादा ठोंबरे बाजीराव नाईक लाला वाघमारे आकाश तिवडे व अनेक नागरिक उपस्थित होते शेवटी आभार सतीश मोहिते यांनी मांडले सूत्रसंचालन ग्रॅबरी तिवडे यांनी केले यावेळी हजारो नागरिक उपस्थित होते मुंबई नंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये इचलकरंजे मिरा जयशिंगपूर आणि त्यानंतर नंबर लागतो सांगली जा मला वाटतं महाराष्ट्रात मुंबईनंतर सांगली ही गुन्हेगारी क्षेत्राला क्राईम रेट हा महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबर क्राईम रेट हा सांगली जाईल गुन्हेगारी रोखण्याचं काम हे पोलिस दलांचं असते एखादा गुन्हा घडला त्या ठिकाणी जाणे त्याची पार्श्वभूमी बघणे आणि गुन्हा कशासाठी घडलाय त्याचा सफल अभ्यास करून समुपदेशन करणे हे पोलिसांचं काम आहे जेणेकरून भविष्य काळामध्ये अजून कुठे गुन्हे घडू नये किंवा जे गुन्हे घडलेले आहेत त्याच्या आधी त्याच्यानंतर एकमेकाचा बदला एक घेण्याचं एकमेकाचा खुन्नस करण्याचं काम या त्या त्या भागामध्ये चालू असताय परंतु पोलिसांनी ह्याचा कुठलाही अभ्यास न करता किंवा झालेल्या गुन्हेगारांना एकत्र न करता त्यांना न करता खून का बदला खून यामुळे ह्या सांगलीतील परिस्थिती एवढी भयानक झालेली आहे की वर्षाला अकरा महिन्याला एकोणसाठ मुदेव पाडले गेलेले आहेत एखाद्या जत्रेला यात्रेला एवढी बोकडं कापली जात नाही तेवढं सांगली ह्या ह्याच्यामध्ये सांगलीमध्ये सांगली शहरात व जिल्ह्यात एकोणसाठ खून वर्षाला होतात हे सर्व जबाबदारी सर्वस्वी जबाबदारी ही पोलिसांची आहे आत्ता सांगलीमध्ये दोन दलित महासंघाचा अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा मर्डर झाला आणि मर्डर करायला आलेल्या आले, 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 लोकांनीच त्या तिथल्या येणाऱ्या लोकांनाच त्या आठ जणांची लोक होती त्या लोक एकाला मारला की ह्या लोकांनी याला मारला म्हणजे एवढी गुन्हेगाराची दहशत म्हणजे एवढी प्रचंड भयानक वाढले की ह्या पोलिसांचा कुठलाही दबाव नाही पोलिसांनी ज्या भागामध्ये ज्या भागातला फाळकूट दादा गुन्हेगार आहे किंवा मर्डर केसमध्ये अडकलेला गुन्हेगार आहे त्याला त्या भागातून गाडवावरून त्याची धिंड काढावी जेणेकरून भविष्य काळामध्ये अनेक असे फाळकूट गुन्हेगार तयार होणार नाही कारण ज्या वेळेला तुमचा पोलिसांचा वचक कमी होतो कारण कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची काम ही पोलिसांची असते आणि पोलिसांनी जर काही मला आता कळते की काही जे गाजा तस्कर असतील किंवा ड्रग तस्कर असतील याच्यामध्ये पोलिसांची पार्टनरशिप आहे तशी पा काही पोलिसांची नावे समोर आलेले आहेत तर हे पोलिस जेलमधील काही कैद्यांना आम... गांजे ज्या सप्लाय करतात इतक्यापर्यंत ह्या पोलिसांचं धाडच गेले म्हणजे सरकार तुम्हाला पगार घेतं परंतु दुसऱ्याच्या किशातून पैसे कसं काढावं हे पोलिसांचं काम पोलिसांचं काम काय कायदा सुविस्था राखणे आणि ज्या भागामध्ये गुन्हेगार घडतात त्याला वर्चस्वाला वचक बसवणे हे पोलिसांचं काम असते परंतु त्या सांगलीतील पोलीस कुठलंही कायदा सुव्यवस्था पाळत नाही किंवा त्यांना स्वतःला कुठली भीती नाही किंवा त्यांचे वरिष्ठ त्यांना काय म्हणत नाही माझं म्हणणं एवढंच आहे की या सांगली जिल्ह्यातील शहरातील जर गुन्हेगारी रोखायची असेल तर झालेल्या गुन्हेगार जे आहेत त्या त्या भागातून त्याची गाडावर धेंड काढणे आणि त्यानंतर वचक बसणे हे पोलिसांनी शोधून काढून त्यांचे प्रयत्न केले पाहिजे अशी माझी विनंती आहे धन्यवाद